प्रत्येक गावात जातोय गावात जाऊन निधी पण आम्ही शोधायचा प्रयत्न करतोय आणि विकास पण शोधायचा प्रयत्न करतोय पण आम्हाला मला वाटत या, या दोनशे अडीचशे बैठकांमध्ये अडीचशे गावांमध्ये जात असताना आम्हाला विकास नावाचाही कोणी माणूस भेटला नाही आणि निधी नावाची कोणी महिला भेटली नाही मी पत्रकार बांधूंच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो जो तालुक्यामध्ये विकास झालाय तो विकास जनतेसाठी झालाय का तो विकास स्वतःसाठी झालाय तो खरा अर्थाने शोधण्याची आता वेळ आलेली आहे आपण सर्वांनी बघितलं असेल निवडणूक लढवल्यानंतर लोकांच्या माध्यमातून लोकांच्या मतावर जेव्हा आपण निवडून येत असतो लोकांनी निवडून दिल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांची कामं करायची असतात खऱ्या अर्थाने आपल्याला लोकांना न्याय द्यायचा असतो खऱ्या अर्थाने लोकांना आपण प्रत्येक गावात जाऊन विकास करायचा असतो तोच विकास करा अर्थाने आम्हाला बघायला मिळाला नाही त्याची खंत मोठी आम्हाला आहे तीन दिवसापासून आपल्या कर्जत तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय पडत होता आम्ही सर्वजण त्या उल्हास नदीच्या नदीचं पुराची जी पाहणी करत असताना अनेक लोकांनी सांगितलं सांगत असताना आपल्या या राष्ट्रवादी कार्यालयाच्या सपोर्टाचा हा गटर आहे हा कर्जतचा कर्जत शहराचा मुख्य गटर आहे त्या गटराच्या माध्यमातून आपल्या नदीला येणारे जे सांडपाणी असेल कचरा असेल तो नदीमध्ये जात असतो नदीमध्ये गेल्यानंतर पावसाळी ठीक आहे तो वाहून जाऊ शकतो परंतु ज्या आमदार साहेबांनी या गटाराच्या खाली जो आठ फुटाचा बंधारा घेतलाय तो आमदार आमदार साहेबांनी घेतलेला बंधारा नक्की सुश्रभीकरणासाठी घेतलाय की कर्जत म्हणजे वाढवण्यासाठी घेतला आहे हे आपल्याला त्यांनी स्पष्ट केलेलं चांगलं नाही जर एखादं काम त्यांनी केलं असेल जर त्यांनी एखादा विकास केला असेल जर जो चांगला विकास असेल तर चांगल्या विकासाला आम्ही नेहमीच त्यांना पाठिंबा देण्याचं काम केलेलं आहे पण आपण सर्व सुद्धा मंडळी आहात माझे पत्रकार बंधू काय आहेत मी पत्रकार बंधूंच्या माध्यमातून या जनतेला सांगू इच्छितो जर कर्ज बंद येणारा जे गटार आहे तीस पस्तीस हजार लोकसंख्या असलेलं हे कर्ज शहर आहे या कर्जत येणारा जो निचरा असेल कर्जत शहरामधून येणारे सांडपणे असेल हा कचरा असेल हा जर त्या बंधाराला अडकला आणि त्यानंतर तिथं जर निर्माण झाली तर त्याला जबाबदार फक्त आमदार आणि प्रशासन असेल हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो विकास करत असताना फक्त विकास स्वतःसाठी करत असताना अनेक लोकांनी सांगितलं इथे अतिक्रमण झालंय तिथे अतिक्रमण झालंय अतिक्रमण जर झालं असेल तर आपला हात कुणी तर अतिक्रमण तुम्ही टाका अतिक्रमण कोणी केलं हे आपल्याला माहिती आहे गावकीची पारंपरिक विहीर तर त्या विहीर बुंजून घर बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही गावातल्या के दूरधर्णीवर रिसॉर्ट बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही फरकच्या जागेमध्ये रिसॉर्ट बांधण्याचं काम आम्ही केलेलं नाही ग्रामपंचायतीचा तलाव घरामध्ये घेण्याचं आम्ही काम केलेलं नाही मग ही जे अतिक्रमण आहेत या अतिक्रमापासून सुरुवात करावी आणि तालुक्यातल्या अतिक्रमाला आपण सुरुवात केली तर आमचाही तुम्हाला पाठिंबा असेल आम्ही या ठिकाणी मी सांगू इच्छितो लोकांना फक्त दडपशाही करायची लोकांच्यावर अन्याय करायचं लोकांना घाबरवून ठेवण्याचं काम करायचं साडेचार वर्षामध्ये आपण बघितलं असेल साडेचार वर्षामध्ये विकास करताना कुठल्याही कार्यकर्त्याची आठवण झाली नाही कुठल्याही कार्यकर्त्याला जवळ घेण्याचं काम केलं नाही आता आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला बोलून घेत आहेत तू आमच्या पक्षाचे तुला मी दोन कोटी रुपयाचं काम देतो तू आमच्या पक्षाचे तुला मी हे करतो तू आमच्या पक्षाचे मी तुला ते करतो अरे बाबा मी पाच वर्ष तुमचा कोणी हात बसला होता का पाच वर्ष तुम्हाला काही करता आलं नाही तुम्ही सक्षमपणे प्राप्त झालेले आमदार आहेत आपण सर्वांनी आपल्या माध्यमातून बघितलेला आहे पाच वर्षामध्ये तुम्हाला अभ्यास तुम्हाला माहिती आहे मी म्हणलेलं आपण हे सांगू इच्छितो पाच वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये एक सुद्धा आमसभा झालेली नाही हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे पाच वर्षामध्ये आमसभा न झाल्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या शेतकरी बाजूंना माझ्या शेवटच्या माणसाला खऱ्या अर्थाने आवाज उठवण्यासाठी खऱ्या अर्थाने न्याय मांडण्यासाठी कुठल्याही प्रकारचा काळ आपला आपल्याला अधिकार बनवलेला नाही हे आपल्या सर्वांनी बघितलेलं आहे आता आपल्या कार्यकर्त्यांना बरोबरच काम करतायत आता आपल्या कार्यकर्त्यांना पैशाचा आम्ही दाखवतायत पण माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांच्यावर माझा विश्वास आहे ते कुठल्याही आमिषाला बली पडणार नाही तुमच्या कुठल्याही कामाला बली पडणार नाही तुमच्या कुठल्याही दादागिरीला बली पडणार नाही जेव्हा तुम्ही दादागिरी कराल तेव्हा आम्ही सुद्धा लोकमान्य टिकांचं सस्त्र वापराशिवाय राहणार नाही विदेशचे उत्तर आम्ही दगडाने दिल्याशिवाय राहणार नाही तेही मी या ठिकाणी आपल्याला सांगून इच्छितो कार्यकर्त्यांनी फक्त आपण एक निष्ठाने राहण्याचं काम करा तुम्हाला जी ताकद झाली आहे ती ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्याला दिली जाईल आपण बघितलं असेल की कर्ज सरकार भातगिरीची निवड झाली आपल्या तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरकारचे अध्यक्ष आमचे चित्रबाप्पा बंडाले आहेत त्यांच्या माध्यमातून ही निवडणूक लढवत असताना तेराच्या तेरा सीट निवडून तर आपल्या आघाडीने काम केलेलं आहे जे त्यांना एक खातं सुद्धा उघडता आलं नाही इकडून तिकडून धावण्याचं काम केलं पैसे दाद पैसे पैशाचे आम्ही दाखवण्याचं काम केलं दुसरी गावातले आमचे बालूशेठ चोरवे असतील त्याला पाळण्यासाठी असो प्रयत्न केले पण बालू शेठ बालू शेठ चोरवे सुद्धा कच्च्या घरीचे गेले नाहीत त्यांनी अनेक वर्ष राजकारणाला सामोरे गेले तर अनेक वर्ष त्यांनी पावसाले बघितले अनेक नदीच्या पाण्या तरी बघितलेल्या आहेत पुढच्या काळामध्ये त्यांनी सक्षमपणे त्या गावामध्ये काम करत असताना मोठ्या संख्येने त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे माझ्या सहकार बंधूंनी ज्या भागगिरीमध्ये ये ते सर्व माझे वडील आहेत सर्व वडील विजय मिळवलाय मी त्यांचा खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी सन्मान करण्यासाठी आपण आज त्यांना बनवलेला आहे आपल्या महिलांचा सरपंच उपसरपंच झाला त्यांचा खऱ्या अर्थाने आपण सन्मान करणार आहोत आमच्या कविता काही शिंदू आहेत त्यांनी मागची मला वाटतं दोन हजार चौदाची बाराची जिल्हा परिषद जनवली होती आधी दोन हजार दोनशे मतांनी त्यांचा पराभूत झाला होता ताई तुमच्या मनात मनातल्या इच्छा आहे त्या पुढच्या काळामध्ये नक्की पूर्ण होतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तुमच्या बरोबर असेल हो तुम्हाला तरी मी कविता ताईंच्या कविता तर माझा चांगला संबंध आहे घरातला संबंध आहे भगवान शेट असेल मी असेल अनेक वेळा त्यांच्या घरी जातो आम्ही अक्कानी त्यांच्याकडे जेवण करतो परंतु कविता ताईनी काही दिवसापूर्वी शिंदे गटात जाण्याचा सा निर्णय घेतला होता तर कविता ताईने बघितलं तिथली जी परिस्थिती आहे तिथली जी हुकुमशाही आहे त्या हुकुमशाहीचा कोण बली पडणार नाही हे आपण सर्वांनी बघितलं आज कविता ताईंनी पुन्हा गोव्याला तुमच्या माध्यमातून तुम्ही सर्वांच्या मंडणीच्या माध्यमातून तुमच्या सर्व डेलवाडीतल्या सर्व लोक आज पुन्हा आपल्या स्वघरी प्रवेश करतात मी तुम्हाला मनापासून धन्यवाद पाहिजे काम करत असताना जो हजार कोटीचा विकास आहे तो विकास शोधण्यासाठी पत्रकार बंधू तुम्हाला एक दिवस माझ्या बरोबर यावं लागेल मी आपली व्यवस्था चांगल्या पद्धतीने करेल तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला गाडी घोडी घेऊन जाईल ज्या ज्या रस्त्यावर आपण जाऊ त्या त्या रस्त्यावर उभे राहून मी फक्त तुम्हाला विकास दाखवी आपण तो विकास तिथे खोदून बघू अजून विकास आहे काय आपण तिथे निधी खोदून बघून तो निधी मिळते काय अशा पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करावं लागेल आपण बघितलं असेल या तालुक्यामध्ये हुकूमशाही बघितली असेल मागच्या काळामध्ये या रॉयल समोर झालेला जो हल्ला बघितला असेल जे आपल्या माथेराचे नगराध्यक्ष तर नगराध्यक्षांच्या माणसाला आय आढवून मारण्याचं काम केलं जे आपल्या तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती होते ते पंढरी राऊतांना मारण्याचं काम केलं आज कल्पतुर्गाचा प्रोजेक्ट पळसरी ग्रामपंचायतीमध्ये आलेला आहे त्यामध्ये आपसं आपलं भांडण नाव देण्याचं काम केलं एकाचं पाय जोडावं लावला दुसऱ्याला जेलमध्ये नेऊन टाकलं म्हणजे आपल्या आता प्रोजेक्ट कसा येईल हे काम करण्याचं या आमदारांनी काम केलेलं आहे आपण सर्वांनी बघितलेलं आहे जेव्हा आपण जेव्हा या तालुक्याचा ता विकास करत असताना तालुक्यातल्या सर्व मंडळींना सोबत घेऊन जात असताना आपली ही संघटना मजबूत करत असताना आम्ही अनेक गावामध्ये गेलो अशोक शेट असतील भगवान असतील भरतभाई असतील जागा असतील आपण सर्वजण प्रत्येक गावात जात होतो प्रत्येक गावामध्ये आपलं स्वागत होत होतं आपलं फक्त हेतू एवढंच होता प्रत्येक गावात गेलं पाहिजे आपल्या शेवटच्या महिला भगिनीला भेटलं पाहिजे आपल्या शेवटच्या कार्यकर्त्याला भेटलं पाहिजे आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना भेटलं पाहिजे त्यांचं मनोबळ वाढवलं पाहिजे त्यांना खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची भेद सांगितली पाहिजे त्यांची भूमिका काय ते आपण समजून घेतलं पाहिजे आपण पुढच्या काळामध्ये निवडणूक कशा पद्धतीने लढवायचे त्यासाठी त्यांना आपण मार्गदर्शन केलं पाहिजे आपण प्रत्येक गावात जात सर्व कार्यकर्त्यांचं भर भरून प्रेम आपल्याला मिळालेलं आहे थोटे साहेब आपण काम करत असताना निसर्ग पर्यंत काम न करता खालापूर तालुका असेल खोकोडी शहर असेल माथेरान असेल नेरळ असेल या सर्वांना घेऊन विकास करण्याचं काम करतोय आपल्याकडे तीन वर्ष झाली कुठल्याही प्रकारचं प्रशासन सुद्धा पद नाही आहे प्रशासन झालीचं कुठलं पद नाही आहे पण कार्यकर्त्याला छोटी मोठी कामं करण्याचा मी प्रयत्न करतोय कार्यकर्त्याला सांभाळण्याचं मी काम करतोय कार्यकर्त्याकडनं कुठल्याही प्रकारची टक्केवारी घेण्याचं काम करत नाही जी टक्केवारी घेतात त्याला पुढच्या काळामध्ये टक्केवारीप्रमाणेच काम होणार आहे हे आपण या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो आपण सर्वजण एक भयभीत आहात का आता येणारी तो निवडणूक आहे के गण गण ही निवडणूक सुद्धा भाऊ कशी लढवणार आहे या निवडणुकीमध्ये महायुती आहे महायुतीच्या विरुद्ध महाविकास आघाडी आहे पण मी आपल्याला सांगू इच्छितो आपल्या सर्वांच्या ताकदीने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या मेंदीने आपण ही निवडणूक लढवणार आहे आणि लढवून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ती गिरनार सुद्धा आहे हे आपल्याला मी ते आश्वासित करू शकतो कारण काम करत असताना अनेक वर्ष आपण पाच वर्ष यांचं सर्व ऐकून घेतलं यांच्या दादागिरीला आपण सहन केली पण यापुढे यांची दादागिरी आपण सहन केली जाणार नाही हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे जिथे जिथे कार्यकर्त्यांना जी अडचण निर्माण होईल त्यांना पाठिंबा देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णपणे पाठिंबा पूर्णपणे त्याचा पाठिंबा देण्याचं काम करेल कारण काम करत असताना आरोग्यला आपण बघितलेलं आहे आपण विकास करत असताना आरोग्य केला आपण बघितलेलं आहे आपल्याकडे मी जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष होतो दोन हजार सतराला मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली दोन हजार वीस चा जिल्हा परिषद उपाध्यक्ष झालो उपाध्यक्ष झाल्यानंतर आपण फक्त आपल्या मी जिल्हा परिषद पूर्ण मर्यादित काम नाही केलं तर धमकशी आपण पूर्ण तालुक्यामध्ये गेलो पूर्ण मतदारसंघामध्ये गेलो प्रत्येक माणसाला न्याय देण्याचं काम केलं विकास करत असताना आपण तो माणूस कुठल्या पक्षाचा आहे तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या समाजाचा आहे हे न फक्त आपण खऱ्या अर्थाने विकास करत राहिलो आपण सर्वांनी बघितलं असेल आपल्या तालुक्यामध्ये रोजगाराची मोठी भूमिका आहे मोठा प्रश्न आहे खलापूर तालुक्या आपला लगत असताना आपल्या मतदारसंघातला खलापूर तालुका आहे खलापूर तालुक्यामध्ये आम्ही भेटत असताना खलापूर तालुक्यामध्ये आम्ही गावपेठ करत असताना अनेक गावामध्ये आम्ही आम्ही गेलो तिथे अनेक तरुण आम्हाला भेटले तरुणांनी आम्हाला सांगितलं भाऊ कंपनी आमच्याकडे आहेत पण ग्रामस्थांना स्थानिकांना प्राधान्य नाही आहे तिथे आमदारांचा आम ठेका आहे आमदारांच्या आम भाषेचा ठेका आहे त्यांचे कॉन्ट्रॅक्ट आहेत तिथे त्यांना कमिशन लागतं आपल्या कुठल्याही माणसाला तिथं काम नाही आहे मागच्या काळात बाबूशेठ पोटे असतील त्यांनी मला एक फोन केला भाऊ तुम्ही काय करताय त्याला तुम्हाला यावं लागेल मी म्हटलं काय झालं भाऊ आमच्या छत्तीशी मध्ये तीन तीन ठिकाणी लोक आणि तरुण उपोषणाला भेटल्यात मी म्हणून त्याचं कारण काय कारण स्थानिकांना रोजगार नाही स्थानिकांना कुठल्याही प्रकारची नोकरी नाही स्थानिकांना कुठल्याही प्रकारचं जामावून घेत नाही आम्ही अनेक ठिकाणी गेलो रोजगार उपोषणाला भेट केली नंतर आपण निमको कॅन कंपनीमध्ये गेलो त्या कॅन कंपनी असेल निमको कंपनी असेल नेमको कंपनीवाल्यांनी आपल्या तालुक्याचे आमदार आहेत म्हणून निमको कंपनीमध्ये आमदारांची युनियन लावण्याचं तरी काम केलं शंभर कामगारांनी त्या फॉर्मेंट सहाय केल्या शंभर कामगारांनी त्या कंपनीची ला। युनियन लावली युनियन लावल्यानंतर आपण काय झालं सांगितलं स्थानिकांना पहिला यांची युनियन झाली यांचा चांगला बस बसल्यानंतर यांचं जर जो काही पॅकेज चालल्यानंतर स्थानिकांना पहिलं बाहेर कामावरून बाहेर काढले अशा पद्धतीने अशा पद्धतीचा हा प्रयत्नचा विकास आहे तो विकास आपण शोधा म्हणजे आपल्याला सापडेल शोधणार नाही तर सापडणार नाही कारण आज मला दैव माझं घर इथून पाच किलोमीटर अंतरावर आहे मला इथून दोन मिनटात मी घरी जायचो इथे आता मला घरी जायला घरी जायला मला अर्ध तास लागतो एक एक खडा चुकवत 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 जायला लागतो त्या खड त्या रस्त्यावर हे करोड रुपये टाकलेत मग त्याचा ऑडिट मोठा गरजेचं आहे हजार कोटीचा तरी निधी खरंच टाकला असेल मग त्याला अभिनंदन अभिनंदन पण करणं गरजेचं आहे परंतु ते ऑडिट करून अभिनंदन करणं गरजेचं आहे खऱ्या अर्थाने कोण कॉन्ट्रॅक्टर होते खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने कामं झाल्यात ती योग्य गरजेंची कामं आहेत की नाही बरंच बहिणी सांगितल्या परंतु अंधरी डांबरची योग्य होती का मग जर चार पुढे केलेला रस्ता जर एका पावसात होऊन जातोय मग तो रस्ता खऱ्या अर्थाने बरोबर होता का त्याचं काम योग्य पद्धतीने झालंय का त्यासाठी प्रशासनाला सध्या पुढच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला जाब विचारणं गरजेचं आहे अनेक वेळा रस्ते केले असतील वर्षातून एकाच रस्त्यावर तीन तीन वेळा कार्पेट टाकण्याचं काम होत अनेक वर्ष आपण बघतोय हे आता आपण बघितलं असेल समोर मेन रस्ता हे आमराई टू रॉयल गार्डन इथे अनेक खड्डे भरलेले आहेत पडलेले आहेत ते आता भरण्याचं काम करत आहे हा बंधारा आहे त्या बंधाऱ्याचा खर्च जर आपण बघितला असता तो खर्च त्यांच्या संरक्षण भिद्धीला टाकला असता तर क्रटकमध्ये येणारं पाणी असतं कोथरमध्ये येणारं पाणी असेल ते पाणी कदाचित आपल्या कतुला करून आलं नसतं विशाल अपार्टमेंट सारख्या माणसाकडे अपार्टमेंट मध्ये सुद्धा गेलं नसतं आपण सर्वांनी बघितलं पत्रकारांनी मला एक प्रश्न विचारला परवा भाऊ तुमच्या कार्यालयामध्ये पाणी गेलंय का बोल मला माझ्या कार्यालयाची ना परवा नाहीये माझ्या कार्यालयामध्ये ना पाणी गेलं तरी चालेल परंतु माझ्या गरीब एखाद्या कुटुंबाच्या एखाद्या बिल्डिंग मध्ये एखाद्या शेवटच्या माणसाच्या घरामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी दक्षता घेणं गरजेचं आहे मी जनतेसाठी काम करतो मी जनतेचा विचार करतो जनतेला बरोबर घेऊन आपण विकास केला पाहिजे मनमानी करून विकास करून फायदा नाही सुशुभीकरणाच्या नावाखाली फक्त आपण विकास करायचा तो विकास फक्त विकास न करता बकास करून घ्यायचा किती करोडची कामं केली किती करोड आपल्या घरी गेले बाईनी काहीतरी सांगितलं त्या पद्धतीने यांचा विकास चाललाय आणि हा विकास शोधून काढण्याचं काम करणार आहोत आणि जो विकासासाठी त्यांनी जो निधी टाकलाय ते निधीचं काम योग्य रीतीने झालंय की नाही ते कोणी केलंय ते कसं झालंय ते पुढच्या काळी त्याचा विचारण्यासाठी मी स्वतःचा तो लवकरात लवकर मी माहितीचा ता अधिकार टाकणार आहे माहितीच्या अधिकारी सगळी माहिती मागवणार आहे त्यांनी मला जर योग्य माहिती मिळाली नाही तर मी इथे कर्जच्या जिल्हा चौकामध्ये आम्हाला उपोषण करणार आहे मी जनतेचा विकास खऱ्या अर्थाने झाला पाहिजे जनतेने आपल्याला निवडून दिलेला आहे जनतेने आपल्याला मतदेखी दिलेला आहे मग जनतेचा विकास खऱ्या अर्थाने करणं गरजेचं आहे आणि पुढच्या काळामध्ये मी पत्रकार बंधूंना नक्की सांगेल आपण फक्त मला एक दोन तास द्यावेत पूर्ण कर्जत तालुका असेल खालापूर तालुका असेल पूर्ण तालुक्यामध्ये आपण फिरू तिथे जिथे विकास तुम्हाला बघायला मिळेल तिथे तुम्हाला मी तुमचंच अभिनंदन त्यांच्या माध्यमातून करेल कारण पत्रकार म्हटलं की एक आमचा लोकशाहीचा तिसरा स्तंभ चौथा चौथा स्तंभ आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि आपल्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून आपण जो खऱ्या जो विकास आहे तो विकास कसा झाला तो आपण शोधण्याचं काम करू कर आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे आमचा सत्कार मोठे सत्कार बादगिंना निवडून आलेला सर्व संचालकांचा सत्कार करायचा आहे त्या जे जे बादगिनीमध्ये निवडून आले असतील त्या सर्व संचालकांना मी आज या बैठकीच्या माध्यमातून सांगेल आपण या बादगिनीवर चांगल्या पद्धतीने आपला काम करून घ्या मंडळी साहेब आपले सहकार क्षेत्राचे अध्यक्ष आहेत आप्पा आपण सर्वांना न्याय झाला असा मला विश्वास आहे पुढच्या काळामध्ये जे शेतकरी बांधव आहेत शेतकऱ्यांचं मला वाटतं तीन चार आपल्या भारतीय स्वच्छ्यांचं काहीतरी अनुदान आलेलं नाही त्या अनुदानासाठी आपण पुढच्या काळामध्ये लवकरात लवकर आदरणीय तटकरी साहेब असतील आपले सहकार मंत्री वंश पाटील साहेब असतील यांच्याकडे जाऊन त्यासाठी सुद्धा आपण मागणी करणार आहोत आणि तुम्ही जे सांगाल ते तुम्हाला सहकार्य दिले जाईल आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत कविता ताई ता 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 तुम्ही आज प्रवेश करणार आहात तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद जाईल तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहात तुम्ही मला छोटा भाव म्हणून माझ्यावर विश्वास टाकला आहे तुमच्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही तुमच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहील असा या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो आणि आपण सर्व जनिता आलात मी सर्वांना सर्वांचं मना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय राष्ट्रवादी